राज्य सरकार देखील आमच्या लाडक्या बहिणींच्या पाठीशी उभा आहे. दोन हप इन्स्टॉलमेंट पण त्यांच्या खात्यामध्ये जमा केले. त्यामुळे म- राज्य सरकार हे सर्वसामान्यांचं सरकार म्हणून काम करत आहे. त्यामध्ये आमच्या लाडक्या बहिणींना खूप प्राधान्य आम्ही दिले. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आम्ही केली, लेक लाडकी लखपती योजना केली. त्याचबरोबर महिलांना बचत गटाच्या माध्यमातून पंधरा हजाराचे तीस हजार रिव्हॉल्विंग फंड आपण दिला. एस टीमध्ये पन्नास टक्के बसमध्ये सवलत आपण दिली. त्याचबरोबर अनेक योजना ज्या आहेत, अ, मुलींना उच्च शिक्षणामध्ये शंभर टक्के फीमध्ये आपण सवलत दिली. आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी देखील महिलांसाठी बेटी बचाव बेटी पढाव बेटी पढाव अशा प्रकारच्या योजना सुरू केल्या, जनधन योजना सुरू केल्या, उज्ज्वला योजना सुरू केल्या.
लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये रक्कम जमा व्हायलाही कालपासून सुरुवात झालेली आहे. त्याच्यामुळे ही योजना अशाच पद्धतीनं राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली आम्ही चालू ठेवणार. एकवीसशेच्या संदर्भातला योग्य तो निर्णय हे शासन, मुख्यमंत्री फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री, मंत्रिमंडळ हे त्यानिमित्ताने घेईल. पण मला आपल्या माध्यमातून सगळ्या लाभार्थ्यांना सांगायचंय की ही योजना अशाच पद्धतीनं आम्ही पुढेही चालू ठेवणार आहोत. आणि कुठे या ऑगस्ट महिन्यामध्ये या महा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला एक वर्षाचा कालावधी, यशस्वी कालावधी हा पूर्ण होत आहे. साधारणपणे आम्ही जवळपास सव्वा दोन कोटी ते अडीच कोटी महिलांना या योजनेअंतर्गत आम्ही लाभ देत आहोत. रक्षाबंधनच्या पूर्वसंध्येलाच आम्ही घोषित केलं होतं की जुलै महिन्याचा हप्ता वितरित करण्यात येईल आणि त्यानुसार दोन दिवसापूर्वीपासूनच याची प्रोसिजर चालू झाली.